नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग चौदा. अगं हो म्हण ना प्राची, तुझ्यामुळे सगळे खोळंबले आहेत बघ, यश म्हणाला. मला नाही मिळणार घरून परवानगी, माझ्या घरचं वातावरण फार जुन्या पद्धतीचं आहे. प्राची. ट्रेकिंगला तर चाललोय आपण, संध्याकाळी परत येऊ, एवढं काय आहे त्यात, रिद्धी म्हणाली. माझ्या घरातल्यांना नाही आवडत मित्रमैत्रिणींसोबत भटकणं, मुली बिघडतात म्हणे, प्राची लहानसा चेहरा करून म्हणाली. बिघडायचं काय आहे त्यात, तशीही तू कुठे सुधारलेली आहेस, यश हसत म्हणाला. फालतू जोकून नको मारूस, मार खाशील नाही तर, प्राची म्हणाली. बरं बाबा, मी गप्प बसतो, पण तू नाही आलीस तर कुणीच जाणार नाही ट्रेकिंगला, सगळा मूड घालवणार आहेस तू, यश नाराज होत म्हणाला. आता कॅन्सल करूया प्लॅन, रौनक म्हणाला. कॅन्सल काय कॅन्सल, होईल तयार ती, थांब थोडी वाट तर बघू दे, हवं तर आम्ही येतो तुझ्या आईबाबांना सांगायला, पायल म्हणाली. चला काही हरकत नाही, पण मला नाही वाटत तरीही परमिशन मिळेल, प्राची म्हणाली. प्राची, नुपूर, वंशिका, सृष्टी, आस्था, पायल, रिद्धी, यश, रोनक, विहान, संकेत या सगळ्यांचा ग्रुप तयार झाला होता. चांगली फ्रेंडशिप होती सगळ्यांची. कॉलेज सुरू होऊन जवळपास सहा महिने झाले होते. पहिली सेमिस्टर पण संपलेली होती. त्यामुळे सगळे बाहेर कुठेतरी ट्रेकिंगला जाण्याचा प्लॅन बनवत होते. प्राचीच्या आईवडील मित्र थोड्या जुन्या विचारांचे असल्यानं तिला घरून अशी बाहेर जायला परमिशन नव्हती. पण ग्रुपमधला एक जण जरी येणार नसला तरी बाकीच्यांचा मूड लागत नव्हता. बराच विचार केल्यानंतर सगळे प्राचीच्या घरी तिच्या आईवडिलांची परमिशन घ्यायला जाणार असे ठरले. चला आता मूड ऑफ करू नका, आपण जाऊया प्राचीच्या आईबाबांची परमिशन घ्यायला, रिद्धी बोलली. परमिशन घ्यायला फक्त मुलीचा या हं, रौनक, विहान, संकेत तुम्ही येऊ नका, यश तू आलास तरी चालेल, प्राची म्हणाली. हे बरं आहे तुझं, तोंडावर नको येऊ म्हणून सांगतेस आणि यशला बरी ये म्हणतेस तर, विहान म्हणाला. यशबद्दल माझ्या घरी थोडीफार माहिती आहे, सगळे मुलं मुली चालले म्हटल्यावर येऊ देणार नाहीत, प्लीज यार समजून घे ना, प्राची म्हणाली. ठीक आहे ठीक आहे, समजून घेतो आम्ही यावेळी, तुझं येणं महत्त्वाचं आहे, बाकी गोष्टींचं काही करायचं नाही, रोनक म्हणाला. ठरलं तर मग उद्याच मी तुझ्या घरी येतोय, चालेल ना, सृष्टी म्हणाली. नक्की चालेल. चला आता क्लास अटेंड करायचा की इथेच बसायचं आहे, यश म्हणाला. बघ स्कॉलर बोलला. प्राची म्हणाली तसे सगळे हसायला लागले. हो आहे, पण तुम्ही जळू नका माझ्यावर, यश. कुणी नाही जळत तुला, आम्ही आमच्या ठिकाणी ठीकठाक आहोत, रिद्धी म्हणाली. मग सारखं काय ग स्कॉलर स्कॉलर करत असता, यश म्हणाला. आहेस म्हणून बोलतो आणि तूच विषय काढतोस ना क्लासमध्ये जायचा. अच्छा, म्हणजे तुम्हाला जायचं नसतं का क्लासमध्ये? मी आजपासून कुणालाच म्हणणार नाही, मला जायचं असेल तर चुपचाप निघून जाईल, यश म्हणाला. ए राग आला की काय तुला, मी मस्करी करत होते रे, प्राची. बोलण्याचा नाही पण सगळ्यांच्या हसण्याचा खरंच राग आला मला, यश म्हणाला. अरे बाबा, आमच्या हसण्याचं काही असं इंटेन्शन नव्हतं, रिद्धी म्हणाली. ए काय रे, मुलींसारखा रुसून बसतोस, शोभतं का तुला?
संकेत त्याच्या पाठीवर हलकासा आता धपाटा मारत म्हणाला. आणि चला क्लास अटेंड करूया, नाहीतर विषय उगाचच भलतीकडे जायचा, नुपूर म्हणाली. एवढे काही सिरियस होऊ नका आणि मीही तुमच्या या छपरी गमतीला भीक घालणारा नाही, यश बोलला. ये हुई ना बात, चला सुट्टी झाल्यावर भेटूया, विहान म्हणाला. सगळे आपापल्या क्लासमध्ये निघून गेले. सगळ्यांच्या डोक्यामध्ये ट्रेकिंगला जाण्याचे विचार घोळत होते. त्यामुळे क्लासमध्ये चाललेल्या शिकवणीकडे लक्ष नव्हतेच. रिद्धी पहिल्यांदाच ट्रेकिंगला जात असल्याने तिलाही प्रचंड उत्सुकता लागलेली होती. पण आता प्राचीच्या घरचे परमिशन देणार की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न होता. ठरल्याप्रमाणे नुपूर, वंशिका, आस्था, सृष्टी आणि यश प्राचीच्या घरी जायला निघाले. आज सुट्टी असल्याने तिचे बाबाही घरीच होते. या आत या, प्राचीच्या आईने दार उघडून त्यांचे स्वागत केले. नमस्ते काकू, सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला. नमस्ते, कसे आहात रे सगळे आणि अभ्यास वगैरे कसा चाललाय, नीट करताय ना? प्राचीची आई सगळ्यांची चौकशी करत होती. प्राची सगळ्यांसाठी पाणी घेऊन आली. तिच्या आईने येणार म्हणून माहीत असल्याने सगळी नाश्त्याची तयारी आधीच करून ठेवली होती. तुम्ही बसा गप्पा मारत, मी नाश्ता बनवते, प्राचीची आई म्हणाली. तिचे बाबासुद्धा त्यांच्याजवळ येऊन बसले होते, पण कुणालाही त्यांना काही विचारायची हिंमत होत नव्हती. काका, आम्हाला ट्रेकिंगला जायचे होते, प्राची आली तर चालेल का आमच्यासोबत? रिद्धीने धीर करून विचारले. ट्रेकिंग हे काय असतं आता नवीन? प्राचीचे बाबा डोळे बारीक करत चष्म्यातून बघत म्हणाले. डोंगर माथ्यावर चढायचं त्याला ट्रेकिंग म्हणतात, रिद्धीने सांगितले. पण कशाला जायचे तुम्हाला तिथे? फिरण्यासाठी बाकी स्थळे असतातच की. बाकी ठिकाणे तर आपण नेहमीच फिरत असतो. वर्दळीच्या ठिकाणी प्रदूषण तेवढेच असते. पण ट्रेकिंगला गेले की निसर्गाच्या सानिध्यात प्रदूषण विरहित वातावरणात राहायला मिळतं. शिवाय शरीरातली एक वेगळीच ऊर्जा जाणवते. निसर्गाची भव्यता किती आहे याचीही जाणीव होते. यश त्यांना सांगायला लागला. तुम्ही मुली एवढ्या नाजूक, तुम्हाला डोंगर चढणे होईल का? प्राचीचे बाबा म्हणाले. मनात विश्वास लाग असला की होतं सगळं. आणि मुलींनी कधीपर्यंत असं नाजूक बनून राहायचं? त्यांनाही थोडंसं स्ट्रॉंग बनायला हवं. स्वतःचं रक्षण स्वतः करता यायला हवं. प्रयत्न करायला काय हरकत आहे? कठीण वाटलं तर मध्येच तुला परत येऊ, सृष्टी म्हणाली. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने त्यांना समजावून सांगितले. त्यामुळे प्राचीचे बाबा तिला जाऊ द्यायला तयार झाले. आईसुद्धा बाहेर येऊन त्यांच्या गोष्टी ऐकत होती. तिलाही म्हणून वाटत होते आपल्या मुलीने आपल्यासारखेच चार भिंतीत बसून न राहता हिंडावे फिरावे. आणि एवढे सगळे मित्रमैत्रिणी सोबत असल्यावर भ्यायचे काही कारणही नव्हते. काय ग, जाऊ द्यायचे नाही का प्राचीला ट्रेकिंगला? प्राचीचे बाबा तिच्या आईला विचारत होते. काय ग, सगळे सांभाळून जाणार आहात ना तुम्ही? कशाने जाणार आहात आणि किती वेळ लागणार आहे? प्राचीची आई काळजीने विचारत होती.
हो काकू, व्यवस्थित जाणार आहोत आणि ही मुलं पण आहेत ना आमच्यासोबत, यश, रोनक आणि संकेत, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, काही हरकत नाही, घेऊन जा तिला, प्राचीची आई म्हणाली. प्राची तर आनंदाने उड्याच मारायला लागली. बाकी सगळेही खुश झाले. आता त्यांचे ट्रेकिंगला जाणे फायनल झाले होते. ट्रेकिंगला जाण्यासाठी सगळेजण उत्साहात होते. आपापली तयारी करण्यात व्यस्त होते. काय घ्यायचे ते आठवणीने एकमेकांना सांगत होते. त्यांचा लीडर यश हा होता. अभ्यासाव्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटीजमध्येही तो अव्वल असायचा. सर्वांना सोबत घेऊन चालणे हा त्याचा प्लस पॉईंट होता. तो सोबत असल्याने सगळ्या मुलीही निर्धास्त होत्या. रिद्धीच्या घरी तो एक दोनदा येऊन गेला होता. त्यामुळे हर्ष आणि मंजिरीही त्याला चांगल्या प्रकारे ओळखत होते. तरीही हर्षची भुनभुन चाललेली रिधानला सोबत घेऊन जा म्हणून. डॅड, आमचा ग्रुप वेगळा आहे. रिधान काय करणार आमच्यासोबत येऊन? उगाच त्याला ऑकवर्ड वाटेल. आणि मी घेईन स्वतःची काळजी, तू काहीही काळजी करू नकोस, रिद्धी त्याला पटवून देत होती. काळजी करू नको म्हणजे काय? डोंगर चढणे काय सोपी गोष्ट आहे? हर्ष म्हणाला. मी कोणती माउंट एव्हरेस्ट चढायला चालले आहे? इथे जवळचा तर डोंगर आहे आणि त्याची चढाई तेवढीही कठीण नाही, रिद्धी वैतागत म्हणाली. मला तोही एव्हरेस्ट एवढाच वाटतोय. डॅड, त्या बछेंद्री पॉलच्या आईवडिलांनी असाच विचार केला असता तर ती आपली ध्येय साध्य करू शकली असती का? सांग ना, रिद्धी विचारत होती. आता तिच्या ध्येयाचा आणि तुझ्या ट्रेकिंगचा काही संबंध आहे का? तुला बिझनेस मॅनेजमेंटमध्ये ध्येय गाठायचे आहे, माझा बिझनेस सांभाळायचा आहे, कळलं का? हर्ष म्हणाला. येस डॅड, I know, पण मला ट्रेकिंगला जायचे आहे आणि तू आता कुठलीही आडकाठी आणणार नाहीस, रिद्धी म्हणाली. हर्ष, जाऊ द्या ना तिला, जाते ट्रेकिंगला तर. आजकाल बरीचशी मुलं मुली जातात, मंजिरी दोघांच्या मध्ये पडत म्हणाली. जा बाबा, आता काय तुझी मॉम तुझ्या साईडला असल्यावर माझं गरिबाचं कोण ऐकतंय? खरंच किती गरीब आहेस डॅड तू, रिद्धी हसत मंजिरीला टाळी देत म्हणाली. हसून घे, पण दर तासाला मला फोन करायचा, कळलं का? नाहीतर मीच करतो फोन, हर्ष म्हणाला. डॅड, तिथे नेटवर्क असणार आहे का? रिद्धी म्हणाली. बरं ठीक आहे, पण वेळेत परत यायचं, हर्ष चेहरा छोटासा करत म्हणाला. डॅड, तू माझ्या काळजीने बोलतो सगळं कळतंय मला, पण मी खरंच स्वतःची काळजी घेईन आणि सुखरूप घरी परत येईल. माझ्यात तू तुझा जीव अडकलाय मला माहीत आहे, रिद्धी त्याच्या कुशीत शिरून म्हणाली. हर्षने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले आणि तिला जवळ घेतले. काळजी घे, हर्ष म्हणाला. रिद्धीने मान हलवून होकार दिला. जाण्याचा दिवस निघाला. सकाळी सात वाजता सगळेजण ठरलेल्या ठिकाणी जमले. सगळ्यांनी आपापल्या ठिक घरून जेवणाचे डबे, फराळाचं सामान, थोडंसं फ्रूट्स आणि पाण्याच्या बॉटल हे सगळं सामान घेतले होते. सगळ्यांच्या पाठीवर सॅक होती आणि पायात बूट होते. मुलांनी प्रथमोपचार किट आणली होती. यश, रोनक, संकेत, विहान सगळ्यांना सूचना देत होते. तयार आहात ना सगळे? सामान बरोबर घेतले आहे की नाही? यश म्हणाला.
घेतलं आहे सगळं, निघायचे का आता? परत यायला उशीर व्हायला नको, रिद्धी म्हणाली. येऊ ग वेळेत परत, एवढं घाईत जायचं परत यायचं नाही आहे, विहान म्हणाला. हो ना, मस्ती मजाक करत निवांत जाऊया, तेव्हा कुठे मजा येईल, पायल म्हणाली. मी कुठे गंभीर मुद्रा करत चला म्हणाले, रिद्धी हसत म्हणाली. तू आणि गंभीर मुद्रा, शक्य तरी आहे का ते, संकेत हसत म्हणाला. तोंड पाडून बसलेलं आवडत नाही मला, पण इथेच गप्पा मारत बसणार आहात का आता की निघायचं आहे, रिद्धी म्हणाली. हो मॅडम, चला, व्हा तुम्ही पुढे, आम्ही तुमच्या मागे आहोत, रोनक तिच्यासमोर हात जोडत म्हणाला. Come on guys, follow me, Riddhi पुढे होत म्हणाली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.